देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद हायस्कूल मंगरूळ नवघरे येथील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी अभ्यास दौऱ्यासाठी हैदराबादला रवाना. चिखली राष्ट्रीय आविष्कार अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद हायस्कूल मंगरूळ नवघरे येथील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी धनंजय भारत येळवंडे, वृषभ गोपाळ येळवंडे, आर्यन नितीन गाडे, कुमारी सिद्धी गोपाल गाडे, कुमारी शीतल छगन अंभोरे, कुमारी मयुरी गजानन अंभोरे व कुमारी आयुषी सुनील लहाने यांची निवड करण्यात आली असून सदर विद्यार्थी शाळेच्या विज्ञान शिक्षिका कुमारी सुनयना नेवारे व श्रीमती कविता उंबरकर यांच्यासोबत राज्याबाहेरील अभ्यास दौऱ्यासाठी तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाचे प्राचार्य वसंतराव गाडेकर यांच्या आदेशाने व विज्ञान शिक्षक रामनंदन केदार यांच्या मार्गदर्शनाखाली रवाना झाले आहेत. याबाबत सविस्तर असे की शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी व त्यांच्या सामान्य ज्ञानात वृद्धी व्हावी आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा, तसेच विविध स्पर्धा परीक्षांना बसण्यासाठी मुलांना प्रोत्साहन मिळावे व प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळवण्यासाठी इतर राज्यातील शाळा व राज्याबाहेरील ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील मुलांनी भेटी दिल्यास विद्यार्थ्यांच्या विचारांची देवाणघेवाण तसेच सांस्कृतिक वृद्धीकरण होऊन आनंददायी शिक्षण प्राप्त करण्यास मदत होईल. या उदात्त उद्देशाने शासन स्तरावरून समग्र शिक्षा कार्यालयाद्वारे राष्ट्रीय आविष्कार अभियानाअंतर्गत एक्सपोजर व्हिजिट आउटसाइड स्टेट हा उपक्रम राबविला जातो. त्यानुसार राज्यस्तरावरून प्राप्त शाळा निवडीच्या निकषानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विजेत्या शाळांची निवड करण्यात आलेली असून जिल्हा परिषद हायस्कूल मंगरूळ नवघरे येथील विद्यार्थ्यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक सत्रात एन एम एम एस परीक्षा म्हणजेच National Means cum Merit Scholarship Scheme exam यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांची टक्केवारी वाढवली व चिखली तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल जिल्हा निवड समितीकडून सदर अभ्यास दौऱ्यासाठी शाळेची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची चमू शिक्षकांसह तेलंगणा राज्याच्या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना झाले असून शाळा व्यवस्थापन समिती तसेच शाळेतील सर्व शिक्षक व पालकांकडून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. डीपीए न्यूज प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.